नमस्कार, मी सुहास पवार, मेन मराठी चोवीस तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास मेन मराठी चोवीस तास. आमच्या मेन मराठी चोवीस तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. जलक्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री sudhakarraonaik यांचा स्मृतिदिन साजरा. सविस्तर वृत्त. आज दहा मे जलक्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री sudhakarraonaik यांचा स्मृतिदिन. जागतिक ख्यातीचे जलतज्ञ भविष्यातील पाणी समस्या लक्षात घेऊन अख्ख्या महाराष्ट्रात जलसंधारणाचे यशस्वी काम करून शासनात जलसंधारणाचे स्वतंत्र खाते निर्माण करणारे जलक्रांतीचे जनक, निर्भीड व्यक्तिमत्व, अभ्यासू आणि साहित्यात रसिक, पाणीदार लोकनेता, कणखर आणि प्रभावशाली प्रशासनपटू, गहुली ग्रामपंचायतचे सरपंच, पुसद पंचायत समितीचे सभापती, यवतमाळ जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, महाराष्ट्र राज्यात राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री, तर महाराष्ट्राचे कणखर मुख्यमंत्री आणि राज्यपाल असे lokshahi व्यवस्थेमधील क्रमशः पहिल्या ते सर्वोच्च पदावर विराजमान होणारे, दिलेला शब्द न शब्द पाळणारे लोकप्रिय राजकारणी, उच्च कोटीची प्रशासनावर पकड आणि मुंबई अंडरवर्ल्डमध्ये दहशत निर्माण करून टाळा लावणारे कठोर आणि बिनचूक निर्णय घेण्यासाठी सुधाकररावांचे नाव आजही आदराने घेतले जाते. सर्वसाधारण नागरिकांच्या मूलभूत सुविधांकडे सुधाकररावांचे नेहमीच विशेष लक्ष असायचे. रस्ते, वीज, पाणी, शिक्षण आणि आरोग्य या बाबतीत त्यांनी अग्रक्रमाने कार्य केले. महाराष्ट्राच्या राजकारणात एक कणखर नेतृत्व, शिकारी राजा अशी त्यांची छाप अजरामर आहे. असा नेता पुन्हा होणे नाही असेच म्हणावे लागेल. आज त्यांच्या जन्मभूमीत गहुली येथे स्मृतिदिन कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते माजी मंत्री डॉक्टर एन पी हिराणी, माजी मंत्री संजय देशमुख, कृषीभूषण दीपक आसेगावकर, माजी प्राचार्य डॉक्टर उत्तम रुद्रवार, आमदार ॲडव्होकेट निलय naik, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष ययाती naik, आमदार ॲडव्होकेट इंद्रनील naik, पुसदचे तहसीलदार जोरावर, निवासी तहसीलदार गणेश कदम, माजी नगरसेवक मिलिंद naik, आदित्य naik, माजी जिल्हा परिषद सदस्य अमय naik, बाबूसिंग आडे, अशोक जाधव, अशोक वडतेसह विविध पक्ष आणि संघटनांचे पदाधिकारी व sudhakarraonaik यांना मानणारा मोठा वर्ग या स्मृतिदिन कार्यक्रमाला उपस्थित झाला होता. तर प्राध्यापक चंद्रकिरण घाटे आणि संचाच्या सुमधुर प्रभात या कार्यक्रमाने उपस्थितांचे मने जिंकली. या सुमधुर प्रभात कार्यक्रमाने सर्व उपस्थित मंत्रमुग्ध झाले.
नमो नमः अष्टविनायक नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः गणपती बाप्पा मोरया.
ॐ
गणपतये नमो नमः सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः गणपती बाप्पा मोरया.
ॐ गणपतये नमो नमः. सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गहुली येथे समाधीस्थळी जलक्रांतीचे जनक माजी मुख्यमंत्री सुधाकररावजी naik यांचा स्मृतिदिन साजरा करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात आले.